मुंबई-गोवा महामार्गाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. संगमेश्वरमध्ये तयार रस्त्याला मोठे तडे गेलेत. पावसामुळे तडे रुंदावण्याची शक्यता आहे. मुंबई-गोवा महामार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. संगमेश्वरमध्ये तयार रस्त्याला मोठे तडे गेलेत. आरवली पुलाजवळील कॉन्क्रीटच्या रस्त्याला मोठ्या भेगा पडल्यात आणि काही ठिकाणी तर चार ते पाच इंचाच्या भेगा आहेत, तर काही ठिकाणी जवळपास अर्धा फुटाची भेग असल्याचं पाहायला मिळतंय. मुसळधार पावसामुळे या भेगा रुंदावण्याची शक्यता आहे. वेळीच उपाययोजना करण्याची आवश्यकता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई-गोवा महामार्गाच्या कामावर या निमित्तानं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले आहेत. पावसामुळे तडे रुंदावण्याची शक्यता आहे. मोठमोठ्या तडे या महामार्गाला पडलेले पाहायला मिळत आहेत. मुंबई-गोवा महामार्गाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस आहे आणि ही दृश्य आपण मुंबई-गोवा महामार्ग संगमेश्वर जवळची पाहत आहे, ज्या ठिकाणी पावसामुळे तडे हे अधिक रुंदावण्याची शक्यता आहे. महामार्गाला मोठे तडे गेलेले आहेत आणि हे तडे अधिक रुंदावले तर अपघात होण्याची देखील शक्यता आहे. मुंबई-गोवा महामार्गावरचे हे दृश्य आपण पाहतोय. ठिकाण आहे रत्नागिरीतलं संगमेश्वर, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं रस्त्यालाच आता भेगा पडलेल्या आहेत आणि या भेगा कालांतरानं रुंदावण्याची देखील शक्यता आहे आणि तसं झाल्यास अपघात होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे बांधकाम विभागानं याकडे लक्ष देऊन त्याची डागडुजी करण्याची गरज असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं या प्रश्नाकडे बांधकाम विभाग लक्ष देणार का हे पाहावं लागणार आहे. मुंबई-गोवा महामार्गाच्या रस्त्याची ही बिकट अवस्था आपण पाहतोय. एकीकडे रस्ते तयार होत नाहीयेत तर दुसरीकडे जे तयार झालेले रस्ते हे अशा पद्धतीनं पाहायला मिळत आहेत. रवींद्र कोकाटे आपले प्रतिनिधी रत्नागिरीहून जोडले गेलेले आहेत. रवींद्र, मुंबई-गोवा महामार्गाच्या कामाबद्दल नेहमीच प्रश्न निर्माण केले जातात, प्रश्न उपस्थित केले जातात. एकीकडे रस्ता होत नाहीये तर दुसरी दुसरीकडे झालेला रस्ता अशा पद्धतीचा आहे ज्याच्यामध्ये ह्या भेगा रुंदावल्या तर अपघात होण्याची देखील शक्यता आहे. रवींद्र,
तेजस, जर आपण बघितलं तर मुंबई गोवा महामार्गावरची जी डेडलाईन आहे पूर्ण करण्याची ती पंचवीस डिसेंबर दोन हजार सॉरी पंचवीस डिसेंबर पर्यंतची आहे. मात्र या डेडलाईन चुकवायची नाही म्हणून घाईघाईने हे रस्ते केले जात आहेत. आपण आता जर इकडची परिस्थिती बघितली तर दक्षिण रत्नागिरी आणि उत्तर रत्नागिरीची, तर अतिशय बिकट अवस्था मुंबई गोवा महामार्गाची झालेली आहे. ही दृश्य आहेत आरवलीतल्या मुंबई गोवा महामार्गाची. तिथे ब्रिज केलेलं गेलं केलं गेलेलं आहे आणि या ब्रिजच्याच ठिकाणी प्रचंड प्रमाणात तडे गेलेले आहेत आणि याच्यावरूनच या प्रवाशांचा आहे तो प्रवास सुरू आहे. पावसाळा आला की अशा प्रकारचे जे ब्रिज आहेत, भराव ब्रिज, ते खचले जातात आणि या महामार्गाला लेंथला तडे गेलेले आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. तेजस.
अगदी धन्यवाद रवींद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.